I News.
Satana नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून शुक्रवारी दुपारी तीन वाजेपर्यंत एकूण नऊ उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी आपले अर्ज दाखल केले आहेत. मात्र नगराध्यक्ष पदासाठी एकाही उमेदवाराने अर्ज दाखल न केल्याने या पदावर कोण उमेदवारी करणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक चार ब खलील सत्तार पटेल, प्रभाग क्रमांक सात ब चेतन अशोक मोरे, प्रभाग क्रमांक नऊ अ दीपक हिरामन नंदाळे, प्रभाग क्रमांक एक ब किरण अनिल करडीवाल, प्रभाग क्रमांक बारा ब सुनंदा रमेश देवरे, प्रभाग क्रमांक बारा अ मनीषा जयवंत पवार. यापूर्वी प्रभाग क्रमांक आठ ब मधून ॲडव्होकेट यशवंत हिरामण पाटील यांनी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे आतापर्यंत बारा प्रभागातील चोवीस जागांसाठी एकूण नऊ अर्ज दाखल झाले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता शनिवार आणि सोमवार हे दोनच दिवस शिल्लक असून अनेक संभाव्य उमेदवार योग्य मुहूर्त साधत अर्ज दाखल करण्याची तयारी करत आहेत. शेवटच्या दोन दिवसात नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी कोण कोण उमेदवारी अर्ज दाखल करतात याकडे शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.